नमस्कार. देशातला सर्वात आवडता खेळ देशासाठीच घातक ठरत आहे का? देशातील खूप आवडता खेळ म्हणजे क्रिकेट. क्रिकेट हा एक देशामध्ये खूप उत्सुकतेचा खेळ आहे व त्याची फॅन फॉलोइंग खूप मोठ्या प्रमाणात आहे. देशामध्ये IPL हा दरवर्षीप्रमाणे भरवला जातो. यामध्ये वेगवेगळ्या टीमचे मालक व वेगवेगळे स्पॉन्सर असतात व त्या प्रत्येक टीममध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे फॅन फॉलोइंग असते. तर ही फॅन फॉलोइंग आपल्या टीमसाठी, आपल्या जिंकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट करत असते. परंतु IPL मुळे देशाच्या निवडणुकीवर परिणाम होत आहे का? या व्हिडिओमध्ये आपण याचं विश्लेषण करणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सामाजिक व शैक्षणिक व राजकीय घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. चला तर वळूया व्हिडिओमध्ये. देशामध्ये 2024 लोकसभा निवडणुकीचे दोन टप्प्यातले मतदानाचे टप्पा हा झालेला आहे. त्या मतदानाची टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात घसरलेली आहे. 50, 55 ते 60% आसपास मतदान होत आहे. तर या कमी टक्केवारीला कारणीभूत हा IPL आहे का, हेच आपण बघणार आहोत. IPL हा असा खेळ आहे की त्या प्रत्येक टीमामागे खूप मोठ्या प्रमाणात फॅन फॉलोइंग असते. तर सध्या राजकीय जी घडामोडी घडत आहे, देशाचं नेतृत्व ठरणार आहे, देशासाठी कोणती पॉलिसी मेकर, कोणते जे आश्वासनं दिली जात आहे की देशाच्या हितासाठी कोणते कोणते मुद्दे असायला हवे, याचं जनतेचं या दुर्लक्ष होत आहे का, याला कारणीभूत IPL ठरत आहे का? तरी मी देशातील सर्व मतदारांना आवाहन करतो की IPL हा दरवर्षीप्रमाणे येतच असतो, पण ही देशाची निवडणूक आहे, या देशाच्या हितासाठी आपण मतदान करायला हवं. देशाची पॉलिसी काय असायला हवी, देशाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काय योगदान असायला हवं, हे आपल्याला मतदानाच्या हक्कामधून आपण मतदान करतो व नेतृत्व ठरवत असतो देशासाठी. तर ही देशाची निवडणूक आहे, कोणती छोटी निवडणूक नाही. तसा सर्व निवडणुका ह्या हेच असतात. त्यामुळे आपण निवडणुकीकडे बारकाईने लक्ष देऊन आपला मतदानाचा अधिकार बजावावा, लोकशाहीची पाळंमुळं ही मजबूत व घट्ट करावी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे आवाहन करत आहोत. लोकप्रिय खेळ क्रिकेट जरी असला, यंदा IPL मध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणात जरी सपोर्ट असला तरी आपण देशासाठी योगदान करणं खूप महत्वाचं आहे. जो मतदानाचा हक्क आपल्याला संविधानाने दिलेला आहे तो हक्क बजावणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळेच लोकशाहीची पायामुळं हे मजबूत होतात. मला आशा आहे की आपण मतदानाचा टक्का येत्या टप्प्यामध्ये वाढवणार. धन्यवाद.